सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा एकदम खूप महत्त्वाचे विषय आहेत की पोलीस भरती कशा पद्धतीने जात आहे, सर्वजण बघत आहेत. विषय असा आहे की हॉल तिकीटबद्दल लिंक जनरेट झालेली आहे. काही मुलं हॉल तिकीट पाठवत आहेत ज्याने त्यांना दुसऱ्याने पाठवलेले आहेत. काही ग्रुपवरती सांगत आहेत उद्या सकाळपर्यंत हॉल तिकीट येईल, उद्या संध्याकाळपर्यंत हॉल तिकीट येईल वगैरे वगैरे. ऑफिशियल वेबसाईटवर जर गेलं तर ऑफिशियल वेबसाईटवरती लिंक ॲक्टिव्ह झालेली आहे, हे मात्र खरं आहे. दुसरी गोष्ट, कोर्ट केसेसचं काय झालं याच्यावरती सुद्धा आज मी बोलणार आहे. त्याच पद्धतीनं 18 तारखेचं पुण्यामध्ये पुन्हा जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर जे उपोषण होणार आहे त्याच्याबद्दल सुद्धा माहिती होणार आहे. सो एकंदरीत आज तीन विषयावरती मी बोलणार आहे, जे की पोलीस भरतीसाठी पुढच्या ज्या हे आहेत घटना त्या याच्यावरती सुद्धा डिपेंडिंग असू शकतात. विषय असा आहे की काही जण मला हॉल तिकीट पाठवले, दुसऱ्यांनी पाठवलेली. काही टेलिग्राम चॅनलवरती लोक सांगत आहेत उद्या संध्याकाळपर्यंत येईल, उद्या सकाळपर्यंत येतील वगैरे वगैरे. विषय असा आहे, ऑफिशियल वेबसाईटवर गेल्यानंतर तिथं लिंक ॲक्टिव्ह झालेली आहे. तुमचा ॲप्लिकेशन ID plus तुमचा जन्मदिनांक सलग टाकायला सांगितलेला आहे आणि ते टाकल्यानंतर not generated दाखवलेलं आहे. काही ठिकाणी काही मुलांनी पाठवत आहेत, हॉल तिकीट येत असतील नसतील काय माहीत नाही, पण विषय असा आहे की काही मुलांनी फेक बनवलेलं आहेत. ते कसं, काही लोकांनी मला दुसऱ्याचे हॉल तिकीट पाठवले, दुसऱ्याचे म्हणण्यापेक्षा ते सगळं झाकून ठेवलेलं आहे, त्याच्यावर नंबर वगैरे सगळं झाकलेलं आहे. सकाळी 4 AMला फिजिकलसाठी बोलवले म्हणून सांगितलं हॉल तिकीटमध्ये, सकाळी 4 AMला, एवढं लक्षात ठेवा. 5 ते 6 टायमिंग दिलेला असताना 4 AM कसं एडिट केलं एवढं लक्षात ठेवा. याचा अर्थ मी असा म्हणत नाही की हॉल तिकीट यायला नाहीत, हॉल तिकीट यायला सुरू झाले असतील, काय असतील ते असतील. आता विषय असा आहे खूप महत्त्वाचा की सरकार कोर्टाचा आदेश न पाळता किंवा सरकार कोर्टाला बगल देऊन, विद्यार्थ्यांना बगल देऊन पुढची प्रोसेस करत असलेलं दिसून येतं. कोर्टाचा जो विषय होता तो आज झालेला नाही आहे. कोर्टाची दिनांक वाढवून भेटलेली आहे, याची नोंद सर्व विद्यार्थ्यांनी घ्यायची आहे. जो की मी परवा दिवशी सांगितलेलं होतं की कोर्टाच्या जे काही हेअरिंग आहेत, जे काही सुनावणी आहेत त्याच्यावरती शक्यता दर्शवलेली होती आणि मी सांगितलेलं होतं की पाठीमागच्या सगळ्या ज्या केसेस आहेत, ज्या सगळ्या केसेस आहेत त्याच्यावरती डेट टू डेट पुढं भेटलेल्या होत्या, म्हणजे तारीख पे तारीख. तेच आता झालेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. याचं नुकसान विद्यार्थ्यांनाच होणार आहे. जसं मी त्याच वेळी सांगितलं ते आत्ताच बोलतोय. कोर्टाचा निकाल अजून झालेला नाही आहे, वयवाढीबद्दल असेल किंवा बाकी सगळ्या गोष्टी होत्या, सो त्याचा कोणत्याही पद्धतीनं अजून निकाल झालेला नाही, याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. एकंदरीत आता कोर्ट केसवरती पुढची डेट मिळाली असताना आता ऑफिशियल वेबसाईटवरती जे काही प्रवेशपत्राची लिंक ॲक्टिव्ह झालेली आहे याच्यावरून एकंदरीत दिसून येतं की सरकार हे 100% बगल देऊन पुढे जात आहे, याची नोंद घ्यायची आहे.
फिजिकल सुरू व्हायला नको असं मी म्हणत नाही आहे, पण कमीत कमी ज्या विद्यार्थ्यांनी याचिका दाखल केले तो निकाल येऊपर्यंत यांना फिजिकल चालू करता येत नाही, लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो खूप महत्त्वाच्या सूचना तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत की जे काही पुढच्या गोष्टी आहेत तो कोर्टाचा निकाल झाल्याशिवाय झाल्या नको हवेत, पण कोर्टाने पुढची दिनांक दिल्यामुळे एकंदरीत 20 जूनची दिनांक काहीतरी दिलेली आहे, त्याच्यामुळं आता हे 19 तारखेला सुरू करणार का याच्यावरती परत प्रश्नचिन्ह येतो. काही मुलांचं म्हणण्यापेक्षा 90% मुलांपर्यंत आता मी स्वतः मेसेज केलेत की तुमचं डाउनलोड झालं का. ज्यांनी मला विचारलं तो म्हणतोय सर माझं डाउनलोड झालं नाही आहे, हे मला ग्रुपवर आलेलं आहे, त्यांनी पाठवलं, मी तुम्हाला पाठवलं. असा विषय नसतो. तुम्ही वैयक्तिक चेकआउट करा. जर हॉल तिकीट आले असतील स्वतःचे वैयक्तिक तर मला टेलिग्रामवरती पर्सनली सेंड करा, पर्सनली स्वतःचं सेंड करा, मी कुणालाही शेअर करणार नाही किंवा दाखवणार नाही आहे. ओके, लिंक ॲक्टिव्ह झालेली आहे पण हॉल तिकीट अजून जनरेट होत नाही आहेत. मॅक्झिमम मुलांना मी संपर्क केलेला आहे, पण ज्यांचे आले असतील त्या मुलांना सूचना आहे की आपल्या टेलिग्राम चॅनलवरती प्रायव्हेट मला सेंड करा, कुठेही शेअर होणार नाही एवढं लक्षात घ्यायचं. फक्त प्रूफसाठी त्या गोष्टी असतील की बाबा होय हॉल तिकीट चालू झालेले आहेत. एकंदरीत कोर्ट केसचं मी तुम्हाला सांगितलं मॅटर, अजूनसुद्धा सरकार कोर्टाकडे कोणत्याही पद्धतीनं योग्य ती जे काही सुनावणी करण्यासाठी सांगितलेलं होती किंवा जे काही त्यांना उत्तर देण्यासाठी सांगितलेलं होतं ते अजून उत्तर त्यांना भेटलेलं नाही आहे. त्यामुळे पुढची दिनांक मिळालेली आहे 20 जून काहीतरी. सो अशा पद्धतीनं एकत्रित ह्या गोष्टी झालेल्या आहेत. त्याच पद्धतीनं आता पुढची गोष्ट, आज एक परिपत्रक व्हायरल झालं आहे. मुलांनी आमदार, खासदार किंवा जे काही जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथे त्यांना उपोषणासाठी बसण्यासाठी परमिशन मागितली होती, त्यांना दिनांक 18 जून ही तारीख मिळालेली आहे. SEBCचा विषय असेल, वयवाढीचा विषय असेल, एकंदरीत 2-3 मुद्दे त्यांनी नमूद केलेले आहेत. त्यांना 18 जून तारीख भेटलेली आहे आणि दुसऱ्या दिवशी पोलीस भरती सुरू करणार. अशा पद्धतीने जर एकंदरीत राडा झाला तर मग कदाचित ह्याचं पण नुकसान विद्यार्थ्यांनाच असेल, यांचा पण त्रास हा विद्यार्थ्यांनाच होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाच्या घटना आता घडत असलेल्या दिसून येतात. सो त्या मुलांना 18 जून भेटलेले आहे उपोषणासाठी, उपोषणाला ते बसणार आहेत. म्हणजे 18ला बसली तर तीसुद्धा भरती देणारीच मुलं आहेत. त्यांना 19 तारखेला जर हॉल तिकीट आलं तर मग सगळा विषय होऊ शकतो एकंदरीत. त्यामुळे तुम्ही युनिटीमध्ये राहा, जे काय करायचं ते सर्वांनी एकत्र करा, तुम्हाला यश भेटण्याचे चान्स नक्कीच आहेत. ऑफिशियल तुम्ही परमिशन मागितलेली होती, ती परमिशन तुम्हाला मिळालेली आहे याची नोंद घ्यायची आहे. आता एकंदरीत पोलीस भरती 19 तारखेला सुरू होणार का नाही याच्यावरती अजूनसुद्धा प्रश्नचिन्ह आहे, लक्षात ठेवा. कोणीही घाबरून जाऊ नका. पोलीस भरती सुरू झाली तर आपल्याला जावंच लागेल, कारण की सरकारचे ते ऑफिशियल आहे सगळं, त्यामुळे आपल्याला तिथं जायलाच पाहिजे. त्या पद्धतीनं बाकी सर्व घटना आहेत, पण हॉल तिकीटच्या बाबतीत ज्या काही आता चुकीच्या गैरसमज जे पसरवत आहेत, काही जण एडिट करून फॉन्ट पूर्ण करत आहेत, फॉन्ट तिरका वगैरे सगळा करून त्याच्यामध्ये काय करतायत, एडिट करून हॉल तिकीट व्हायरल करतायत, ते घाबरवायसाठी. जास्त करून ठाणे वगैरे आहे किंवा SRPFचं एका गटाचं 8 गट क्रमांक 8चं काहीतरी एक हॉल तिकीट प्रसिद्ध होत आहे, तेच हॉल तिकीट पूर्ण सगळीकडे फिरते. पण जर हॉल तिकीट आला असतं तर आता 20, 25, 40 हॉल तिकीट अशीच जायला पाहिजे होती, पण तेच तेच हॉल तिकीट आहे. पण त्याच्यावरती ज्या चुका आहेत तुम्ही जर बघितला तर त्यांनी फॉन्ट वगैरे चेंज केलेले सरळ सरळ दिसून येतात. दुसरी गोष्ट, 4 वाजता फिजिकल होऊ शकतं का तुम्ही सांगा? 4 वाजता आजपर्यंत कुणाला तारीख दिलेली आहे का, सॉरी वेळ दिलेली आहे का? तर नाही आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे जे फसवेगिरीचे धंदे चालू आहेत किंवा हे फसवेगिरीमुळं विद्यार्थ्यांना आधीच महाराष्ट्रातला विद्यार्थी एक नाहक त्रासामध्ये गेलेला दिसून येतो. सो त्यांना प्रयत्न करायचं सोडून त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल तर मग कुठंतरी ह्या गोष्टी चुकीच्या आहेत असं मला वाटतं. हॉल तिकीट ज्यांना ज्यांना डाउनलोड होत आहे, ज्यांना ज्यांना हॉल तिकीट डाउनलोड झालेलं आहे त्यांनी त्यांनी आज हॉल तिकीट मला प्रायव्हेट टेलिग्रामवरती सेंड करा. दुसऱ्याचं हॉल तिकीट मला नको आहे. पर्सनल तुमचं जर हॉल तिकीट असेल तर ते कुठेही शेअर होणार नाही, लक्षात ठेवा. फक्त प्रूफसाठी त्या गोष्टी असतील, फक्त लिंक ॲक्टिव्ह झालेल्या आहेत, बाकी कोणत्याही गोष्टी ॲक्टिव्ह झालेल्या नाही आहेत. हॉल तिकीट not generated दाखवत आहे. दुसरी गोष्ट, कोर्ट केसेसचा दिनांक जसं मी सांगितलं शक्यता त्याच्यामध्येच ते झालेलं आहे. कोर्ट केस जे आहे ती हेअरिंग सुनावणी पुढची डेट भेटलेली आहे, त्यामुळं कदाचित या गोष्टी कुठेतरी मागे पुढे होऊ शकतात. याची दखल जर प्रशासनाने घेतली, गृह विभागाने घेतली तर कदाचित थोडंफार बॅलन्सिंग होईल किंवा ॲडजस्टमेंट होईल. पण हॉल तिकीट जर आज मॅक्झिमम प्रमाणात किंवा उद्या सकाळपर्यंत, उद्या संध्याकाळपर्यंत मॅक्झिमम प्रमाणात जर आले तर समजून जायचं 100% सरकार विद्यार्थ्यांच्या विरोधात, कोर्टाच्या विरोधात जाऊन सगळ्यांना बगल देऊन एकंदरीत आपली जी पोलीस भरती आहे ती सुरुवात करतायत. आणि त्याचं एकच कारण, टार्गेट विधानसभा निवडणूक. त्यामुळं खूप साऱ्या गोष्टी आहेत यासाठी. कोर्टाच्या शक्यता जसं जसोला त्या 3 शक्यता होत्या, विद्यार्थ्यांच्या बाजूनं, सरकारच्या बाजूनं, आणि कोर्ट केसवरती जर पुढची तारीख मिळाली तर कसं होणार हे पण मी सांगितलं होतं. आणि त्यातले एक खरं झालं ना विद्यार्थ्यांच्या बाजूनं ना सरकारच्या बाजूनं, डायरेक्टली कुठे गेले, पुढे गेले, डायरेक्टली पुढची दिनांक दिलेली आहे. सरकार अजूनपर्यंत त्यांना उत्तर देत नाही आहे, म्हणजे इग्नोर करत असलेलं दिसून येतं. हे कुठेतरी चुकीचं आहे असं मला वाटतं, कारण पोलीस भरती चालू झाली आणि परत स्टे लागला तर मग अशी पोलीस भरती परत होणार नाहीत. गेल्या 2 पोलीस भरती ह्या सगळ्यात मोठ्या होत्या, यानंतरची पोलीस भरती एवढी मोठी असणार नाही, लक्षात ठेवा. तुटपुंजा जागा, जसं की पूर्ण महाराष्ट्रामध्ये 8,000, 7,000, 6,000 वगैरे वगैरे, समजलं. सो कुणीतरी इकडे लक्ष द्यायला पाहिजे. विद्यार्थ्यांच्या नाहक त्रासाला कारणीभूत सरकार असेल असं मला वाटतं. एकंदरीत सर्व इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत प्रॉपर पोहोचवलेली आहे. जर मॅक्झिमम हॉल तिकीट मला सेंड झाले तर आज संध्याकाळी कदाचित मी लाईव्ह येण्याचा प्रयत्न करीन किंवा एखादा व्हिडिओ बनवून तुमच्यासाठी प्रोफेशनल ज्या काही गोष्टी असतील ऑथेंटिक, ज्या खऱ्या आहेत त्या लवकरात लवकर तुमच्यासोबत शेअर करीन. पण हॉल तिकीट हे ओरिजिनल आणि स्वतःचंच पाहिजे, दुसऱ्याचं कुणाचं सेंड करू नका, लक्षात ठेवा. जसं तुम्ही द्यायला घाबरतात तसं प्रत्येकजण घाबरतंय. ज्याने एडिट केलं ते मात्र गावभर फिरतंय.
ज्यांनी हॉल तिकीट एडिट केलेत ते मात्र गावभर फिरायला एक दोन तीनच आहेत, बाकी जास्त हॉल तिकीट नाही आहेत आतापर्यंत. आता व्हिडिओ बनवच्या अगोदरपर्यंत एक दोन तीनच हॉल तिकीट एडिट केलेलं, त्यातलं एक तर मला वाटतं एडिट आहे सकाळी 4 वाजताचं. बाकी सगळ्या गोष्टी बघूयात काय होतंय. सो इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहे, कोर्टाचं पण तुम्हाला कळालेलं आहे एकंदरीत काय झालेलं आहे. सो बघूयात पोलीस भरती कशा पद्धतीनं जाते. पण तुम्ही लोकांना विनंती आहे, सकाळ संध्याकाळ 2 टाईम प्रॅक्टिस आणि बाकी सगळ्या गोष्टी ठरल्याप्रमाणे तुम्हाला करायलाच पाहिजेत, यात गैर करू नका, लक्षात घ्या, समजलं. सो सर्व विद्यार्थ्यांना मी माझ्याकडून शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उद्या सकाळी अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे की पोलीस भरती, आत्ताची पोलीस भरती मैदानी कशी व्हायला पाहिजे, एकदम प्रोफेशनल त्या पद्धतीनं झालं तर बोगसपणा, डुप्लिकेट सर्टिफिकेट किंवा जॉईनिंग फास्ट होईल. एक वर्षामध्ये जॉईनिंग होऊ शकते, फक्त एक वर्षामध्ये मी सांगितल्याप्रमाणे झालं तर, लक्षात ठेवा. काही चेंजेस आहेत. फ्लॉप चार्ट मी 10 पद्धतीनं तयार केलेला आहे, त्या पद्धतीने पोलीस भरती झाली तर कोणत्याही पद्धतीनं अन्याय होणार नाही आणि कोणत्याही पद्धतीने बोगस मुलं पुढे जाणार नाहीत, एवढं लक्षात ठेवायचं. सो खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन उद्या सकाळी येणार आहे. चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला नोटिफिकेशन येईल. नोटिफिकेशन आल्यानंतर तुम्हाला इझीमध्ये कोणताही व्हिडिओ स्किप न होता तुमच्यापर्यंत पोहोचेल, समजलं. तर सर्व विद्यार्थ्यांना सूचना मी दिलेल्या आहेत, त्याच पद्धतीनं आता पुढं काय होतंय हे आता येणारे दिवस सांगतील. सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.